हॅलो, हाय, गुड मॉर्निंग सर्वांना, शुभ सकाळ. सकाळचे वाजलेले आहेत अकरा. तर आम्ही मी चाललेले आहे आता माहेरी. तर हा आहे आमच्या माझ्या सासरकडचा रस्ता, पाहू शकता. रात्री खूप पाऊस झाला त्याच्यामुळे बघा, आणि गावाला एक महिना पाऊस होता त्याच्यामुळे किती हिरवंगार, खूप असं मस्त वाटत होतं वातावरण. पण रस्त्याला सगळा चिखल चिखलच होता. तर हा आहे माझ्या सासरकडचा रस्ता, पाहू शकता. इकडची घरं वगैरे, वातावरण पण खूप सकाळचं म्हणजे ढगाळच होतं, पण छान होतं असं म्हणजे, पण सगळीकडं चिखल चिखल झाला होता खरंच. चाललेलो आहोत गोइंग टू माहेर. सासरवाडी संपली, आता गोइंग टू माहेर. नंतर दोन दिवसात गोइंग टू मुंबई. चिखलच चिखल आहे गावाला. रात्री खूप पाऊस झाला ना इकडं, चिखल चिखल निसता चिखल.
इकडे या डबक्यात पाणीच असतं.
हम्म. तरी आता बऱ्यापैकी रस्ता झाला इकडे, है ना? इकडंच ना फर्स्ट टाइम आलो ना आपण इकडनं, गाडी घेतलं बस ना. तसा आमच्याकडं आहे डांबरी आहे बऱ्यापैकी, म्हणजे इकडं आहे आमच्या वाड्यात, इकडं नाही बघा गाडी. हॅलो, हाय, नमस्कार, मी संध्या. तर स्वागत आहे तुमचं म्हणजे छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर आज आहे फ्रायडे, तर फ्रायडे आहे. तर आज मी गावाला मी आज गेले होते, म्हणजे पहिल्यांदा मी गेले होते सासरवाडीला. तर सासरवाडीवरून आलेले आहे. हा तर मी गेले होते खेडला. तर येताना मी काय काय बनवलं ते तुम्हाला मी आज दाखवणार आहे. काय काय शॉपिंग केली ते सुद्धा दाखवणार आहे. तर स्टार्टिंग करते मी, पाहू शकता ही जी रिंग आहे ती मी रिंग बनवलेली आहे. रिंग आहे, ही रिंग बनवलेली आहे मी. एक ही एक बनवली आणि अजून एक दाखवते. तर ही एक बनवलेली आहे, पाहू शकता. मला खूप आवडली पर्सनली. तर एक बनवलं आणि आज तर हे बनवले मी पैंजण, पाहू शकता. तुम्हाला तर माहिती ते आमच्या मॅडमला बनवलेलं आहे. इथं माझ्या मुलीला बनवलेली आहे, त्या दिवशी बनवलेली तिला ही चेन बनवली. आणि हे म्हणजे छान वाटतात चांदीचं घातलेलं लहान मुलांना छान आहे, सोन्यापेक्षा चांदीचं बरं. तर हे चांदीचे कानातले देखील मी बनवलेले आहेत. चांदी घातलेली कधी पण चांगलं, आणि हरवलं वगैरे तरी पण एवढं टेन्शन नसतं. पण सोन्याचं कसं असतं, लहान मुलांना सोनं वगैरे घालून स्कूलमध्ये पाठवणं अलाउड नाही आहे. त्याच्यामुळे मग मी आपला चांदी कशी लहान मुलांना चांगली असते म्हणून मग हे बनवलं. तर भरपूर थोडीशी काही शॉपिंग केली, बॅग वगैरे घेतली. हे सुद्धा मी गळ्यातलं बनवलेलं आहे, पाहू शकता तुम्ही.
हे गळ्यातलं बनवलं, म्हणजे अशी हे मणी आहेत, फक्त मणी, बाकीचं मध्ये हे पण अशा पॅटर्नमध्ये मी बनवून घेतलं. हा वाट्या मीच बनवलेल्या आहेत, छोट्याशा आहे, मला खूप आवडतात नाजूकच्या नाजूक. तर हे बनवलेलं आहेत, असे आठ मणी आहेत, हे आठ मणी हे आणि असं पॅटर्नमध्ये बनवून घेतले तर खूप छान वाटतं असं. म्हणजे सोन्याचं असं तारेमध्ये वगैरे नकोच, जेव्हा होईल तेव्हा बनवणार मी हळूहळू, पण सध्या तर असंच बनवणार आहे, बघू शकता. तर इथं जे आहेत मला हे बोलसन, तर इथं मला गांधीन माशी चावलेली आहे, गांधीन माशी. शॉपिंग आणि माझा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा. Bye bye.